मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात लक्ष्मी माता पावणार, जुलै महिन्यात मिळणार परत दुहेरी लाभ, एकूण वेतनामध्ये होणार मोठी वाढ अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात दुहेरी लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सदरचा लाभ दरवर्षी लागू करण्यात येतो. यामध्ये वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्त्याचा समावेश आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. त्याचबरोबर वर्षातून दोन वेळा महागाई भत्ता अनुदेय करण्यात येतो. यामध्ये माहे जानेवारी व जुलै महिन्यात सदरचा D A A I C P आयच्या निर्देशांकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने डी ए अनुदेय करण्यात आलेला आहे. सदरचा डी ए राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे बाकी आहे. याबाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत एकदा डी ए वाढ माहे जुलैमध्ये लागू करण्यात येईल, ज्यामध्ये तीन ते पाच टक्केपर्यंतची वाढ होऊ शकते, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी मूळ वेतनाच्या तीन टक्के वेतनवाढ होत असते. म्हणजे डी ए वेतनवाढ एकाच वेळी होत असल्याने एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होते. यंदाच्या वर्षी निवडणुकांचे माहोल सुरू असल्याने सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित बाबींवर तात्काळ निर्णय घेतले जात आहे. कर्मचारी संघटनांकडून सरकारला दिलेल्या निवेदनानुसार वेतनवाढ, डी ए वाढ विधित कालावधीमध्ये लागू करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यंदा निवडणुकामुळे सदरचे लाभ विविध कालावधीत लागू होण्याची कर्मचाऱ्यांची आशा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.